नमस्कार. कुरु, दुष्यंत आणि भरत यांची परंपरा लाभलेलं एक मोठं राज्य आणि त्या राज्यामध्येच प्रतीप नावाचा एक राजा राहत होता. कालांतराने काय झालं, त्या राजाला प्रतीपला पुत्रप्राप्ती नव्हती, त्यामुळं तो एक दिवस गंगेच्या काठी जातो आणि खूप अशी भक्ती करतो आणि त्याची भक्ती फलास जाते. कारण ब्रह्मदेवाकडून शाप मिळालेला किंवा ब्रह्मदेवाने ज्याला शाप दिला होता तो महाभिष राजा मग त्याच्या पोटी जन्म घेतो शंतनू या रूपानं. राजा त्याचं नाव शंतनू ठेवतो. तो पण खूप पराक्रमी असतो, खूप ज्ञानी असतो शंतनू. दिसायला राजबिंडा, देखणा आणि खूप अगदी सगळं सुरळीत चाललेलं असतं. एक दिवस काय होतं, हा प्रतीप राजा म्हणजे शंतनूचा वडील गंगेच्या काठी अभयारण्यात असा फिरत असतो, शिकारीला गेलेला असतो आणि येता येता तो गंगेच्या तिथं हातपाय तोंड धुण्यासाठी थांबतो. त्यावेळेला गंगा नदी एका स्त्रीचं रूप धारण करून तिथं बसलेली होती आणि खूप छान देखणी गंगा आणि प्रतीप राजा असं मांडी घालून बसलेला असतो. ती येते आणि प्रतीप राजाच्या उजव्या मांडीवर बसते. आता उजव्या मांडीवर बसल्यावरती ती म्हणते, तुम्ही आता माझ्याशी लग्न करा. त्यावेळेला प्रतीप राजा म्हणतो, मला काय वेड लागले का? डावी मांडी ही पत्नीसाठी असते आणि उजवी मांडी ही मुलाबाळांच्यासाठी, म्हणजे मुलगी मुलगा कुणी असेल त्यासाठी असते. तू उजव्या मांडीवर माझ्या बसलीस, त्यामुळं आता मी तुझा पत्नी म्हणून स्वीकार करू शकत नाही. ती भ्रमात पडते आणि ती म्हणते ठीक आहे. पण राजा म्हणतो, पण तू खूप छान आहेस, एक मुलगी म्हणून तू माझ्या मांडीवर बसलीस, पण मी माझ्या मुलासाठी नक्की तुझा विवाह त्याच्याबरोबर लावून देईन. मग ती गंगा म्हणते, चालेल विवाह लावला तरी, पण माझी एक अट आहे, मी जसं वागेन जसं बोलेन ते माझं सगळं सहन करून घ्यायला लागेल आणि ज्या दिवशी तुमचा मुलगा हे सहन करणार नाही त्या दिवशी मी सरळ निघून जाईन. त्याला मान्य करतो तो आणि मग एक दिवस तो शंतनूला सगळं सांगतो घरी गेल्यावर. शंतनू पण एक दिवस घोड्यावर बसून तिथं येतो. त्यावेळेला मग गंगेनं एकदम सुंदर असं राजकुमारीचं रूप धारण केलेलं असतं. एक कमळ पुष्प घेऊन असं ती गालावरती फिरवत असते आणि जरा इकडं तिकडं हसत खेळत असते. शंतनू बघितल्याबरोबर घोड्यावरच बघतो आणि तिच्या प्रेमात पडतो. गेल्याबरोबर तिला लगेच सांगतो, तू कोण आहेस किंवा काय. मग ती पण नाव विचारते. तो म्हणतो, मी शंतनू आहे. शंतनू म्हटल्यावर तिची थोडीशी गंगेची टूप पेटते. तिला कळतं की ह्याच्याशीच आपला विवाह ह्याशी करायला लागणार आहे. तो म्हणतो, मला माझ्या वडिलांनी सगळं सांगितलेलं आहे आणि मी तुझ्याशी विवाह करायला तयार आहे. आणि मग तो तिला हस्तिनापूरला घेऊन जातो आणि मग त्यांचा विवाह मोठ्या थाटामाटात प्रतीप राजा लावून देतो. कालांतराने काय होतं की शंतनूलासुद्धा सांगितलेलं असतं गंगेनं की तुम्ही माझ्या रूपावरती भाळलेला आहात, तुम्हाला मी आवडलेली आहे, पण माझी एक अट तुम्हाला मान्य करावी लागेल. ज्या ज्या दिवशी मी काही सांगेन ते तुम्हाला ऐकावं लागेल आणि कधी चुकून तुम्ही जर माझ्या उलट वागला किंवा मला प्रत्युत्तर केलं, माझ्याशी भांडला किंवा एकेरीवर येऊन मला माझं कुठलं म्हणणं तुम्ही ऐकून घेतलं नाही आणि मला वाटलं की आता मला नाही तुमच्याजवळ राहायचं तर मी निघून जाईल, तर शंतनू तसा गंगेला वचन देतो आणि मग हस्तिनापूरमध्ये एकदम थाटामाटात दिमाखात अगदी त्यांचा शाही विवाह सोहळा पार पडतो. आणि नंतर मग शंतनू आणि गंगा यांच्या पोटी किती मुलं जन्माला येतात आणि त्या मुलांचं नंतर काय होतं ते पुढच्या भागात. व्हिडिओ नक्की बघा आणि लाईक करा, शेअर करा. Have a good day. Thank you.